kingaon ते डांभुर्णी रस्त्यावरील पाचपीर बाबा यांच्या दर्गावर नवस फेडण्यासाठी गोडभात तयार करणाऱ्या एका कुटुंबावर मधमाशांनी हल्ला चढवला. यामध्ये 9 जण जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले असून या ठिकाणी या सर्वांवर वैद्यकीय उपचार करण्यात आले आहे. ही घटना रविवार दिनांक 13 april रोजी सायंकाळी 6 वाजता घडली. kingaon ते डांभुर्णी या रस्त्यावर पाचपीर बाबा यांची दरगाह आहे. या दरगाहावर नवस फेडण्यासाठी गोड भात बनवण्याचा कार्यक्रम रविवार दिनांक 13 april रोजी सायंकाळी सुरू होता. अचानक या ठिकाणी कार्यक्रम सुरू असताना मधमाशांनी एका कुटुंबावर हल्ला चढवला. यामध्ये फरीदा जावेद तळवी वय 25 वर्ष, नरगिस रफिक तळवी वय 13 वर्ष, जावेद रशीद तळवी वय 32 वर्ष, अर्श जावेद तळवी वय 5 वर्ष, हमीदा रफिक तळवी वय 34 वर्ष, रफिक मुबारक तळवी वय 30 वर्ष, अंजुम रुस्तम तळवी वय 30 वर्ष, जोया रुस्तम तळवी वय 11 वर्ष व जिशान रफिक तळवी वय 12 वर्ष यांच्यावर मधमाशांनी हल्ला करीत त्यांना जखमी केले आहे. जखमींना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय कुरकुरे यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर तुषार सोनवणे, डॉक्टर हर्ष patel, अधिपरिचारिका नेपाली भोळे, कादर तळवी यांनी या सर्वांवर उपचार केले आहे. या 9 जणांपैकी तिघांना जबर दुखापत झाली आहे.